सर्वांना रमाई माताचं एक सुंदरसं गीत तुमच्या पुढे सादर करण्याचा प्रयत्न करतो. मला लिरिक्स आठवण नाही आहे, थोडे 19-20 होतील तर सांभाळून घेसाल. सादर करतोय. रमाई रमाई माता रमाई, रमाई रमाई माता रमाई, तुझ्या प्रतिभेला जगी तोड नाही, तुझ्या प्रतिभेला जगी तोड नाही. रमाई रमाई माता रमाई, कालच्या युगाचा नूर बदलिला, तुझी या कृपेने नवा काळ आला. कालच्या युगाचा नूर बदलिला, तुझी या कृपेने नवा काळ आला. तुला पूजताना तुला पूजताना वदे माझी आई, तुला पूजताना वदे माझी आई. रमाई रमाई माता रमाई, रमाई रमाई माता रमाई. जय भीम.